सहाने, तसेच माजी उपसरपंच माननीय गोकुळ पाटील वाणी, तसेच माननीय विवेक पाटील लगड, माजी सरपंच माननीय सुरेश पाटील वाणी, माननीय रामभाऊ पाटील डोळे, पोलीस पाटील आपले सुदाम पाटील वाणी, गोरख पाटील वाणी, तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय भाऊदेव काका वाणी, भागवत पाटील डोळे, उपस्थित सर्वच महिला बंधू भगिनींना, सर्वात प्रथम कालच आपला जागतिक महिला दिन झाला. जागतिक महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. आज आपल्या ह्या गावामध्ये शीतलच्या संदर्भात सर्वांनीच माहिती दिलेली आहे. याच गावची कन्या आणि ह्याच गावची सून या निमित्ताने आपल्या गावातल्या मुलीने जी काही संस्काराची सुधर घेऊन सासरी त्यांनी जो पाऊल टाकलेला आहे आणि त्यांचं जे काही वैयक्तिक प्रेरणा असेल, आधारस्थान असेल, प्रत्येक माणूस लग्न झाल्यानंतर काहीतरी एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवतो आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जे प्रयत्न करतात त्या शीतलने आज प्रत्यक्षात आपल्याला दाखवलेलं आहे. बरेच वर्षापासून त्यांनी पार्लरचा कोर्स करून आपलं स्वतःचं छोटंसं ब्युटी पार्लरचं शॉप त्यांनी इथं टाकलेलं आहे आणि तेच मोठ्या प्रमाणात आज त्यांनी इथं उद्घाटन केलेलं आहे. त्यांचे टीचरसुद्धा आणि दादा इथं आलेले आहे. खरं तर आजकाल जर आपण बघतो, प्रत्येक महिलांनी काहीतरी धडपड केली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, ह्या दृष्टीने आज प्रयत्न चालू आहे. आज आपल्या ह्या राहत्या तालुक्यामध्ये जवळजवळ 40 ते 50 हजार महिलांचं संघटन आहे आणि हे संघटन याच्यासाठी असतं की बचत गट आपण तयार करून प्रत्येकाच्या 10-10, 20-20 महिलांचे बचत गट तयार करून आपण जे काही विचार विनिमय करत असतो, विचाराची देवाणघेवाण केल्यामुळे निश्चितच प्रत्येकाच्या परिस्थितीची जाणीव होते आणि कुणाला कशी मदत केली पाहिजे, कुणाला लग्नासाठी पाहिजे असतं, कुणाला शिक्षणासाठी पाहिजे असतं, वेगवेगळ्या कारणासाठी आपण एकमेकीला कर्ज देत असतो आणि हे कर्ज मिळवण्यासाठी निश्चितच ज्या ज्या गोष्टी आपल्या घराला जे आवश्यक असतात त्यासाठी आपण पाठपुरावा करत असतो. खरं तर शोभाताई सोनवणे सुद्धा इथं हजर आहेत, त्या सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणात बचत गटाचं काम करत आहेत. लोणच्याचा त्यांचा व्यवसाय असून म्हणजे स्वतःचा मुलगा गेला तरी न डगमगता स्वतःच्या पायावरती चांगल्या पद्धतीने त्यांचा व्यवसाय सुरू आहे. कुठेही एक्झिबिशन लागलं तर निश्चितच त्या हरिहरी भाग घेत असतात. खरं तर अशा महिला आपल्याला तयार करायच्या आहे की आलेल्या परिस्थितीला कितीही संकट येऊ, वादळ येऊ, न डगमगता आपल्याला त्याला सामोरं जायचं असतं. हे सामोरं जात असताना ज्या ज्या गोष्टीची गरज आपल्याला पडते त्या त्या गोष्टी जनसेवा फाउंडेशन अंतर्गत आपण महिलांना पुरवत असतो. आज जनसेवा फाउंडेशन अंतर्गत जे काही आत्महत्याग्रस्त कुटुंब असतील, पाण्याचे प्रश्न असतील, पाणी अडवा पाणी जिरवा हे बंधारे असतील, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा खासदार सुजय विखे पाटलांनी जे काही काम केलेलं आहे, रेमडेसिवीरचे इंजेक्शन असतील, सिंधुताई अन्नछत्र असेल, अशा अनेक गोष्टी आपण या जैन फाउंडेशनच्या अंतर्गत आपण करत असतो. आणि या जैन फाउंडेशनच्या अंतर्गतच आपण ज्यावेळेस साहेब कृषी मंत्री होते त्यावेळेस सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने एक म्हणजे कामं केलेली आहेत. हे कामं करत असताना साहेबांबरोबर मला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि साहेब कृषी मंत्री असताना त्यांच्याबरोबर इस्रायलला जाण्याचा योग आला. इस्रायलला गेल्यानंतर कमी पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीची गुलाबाची शेती कशी करतात आणि गुलाबाच्या फुलापासून वेगवेगळे पदार्थ त्यांनी तयार केलेले होते, ते तिथे मला बघायला मिळाले होते. आणि त्या क्षणी माझ्या मनामध्ये आलं की साईबाबासारख्या ठिकाणी लाखो भाविक दर्शनाला येतात, साईबाबाचं दर्शन घेतात, साईबाबाला श्रद्धेने जे काही हार फुलं वाहतात हे फुलं नंतर टाकून दिले जातात. हे फुलांपासून आपण काहीतरी केलं पाहिजे. जर इस्रायलचे लोक कमी पाण्यामध्ये शेती पिकवून हे गुलाबाचं पीक आपण